उजनी धरण उणे 36 टक्क्यांवर असून बाष्पीभवन उजनी जलाशयातून शेतीसाठी उपसा व पाणीपुरवठ्याच्या योजनांसाठी 8 दिवसाला अंदाजे 1 TMC पाणी संपत आहे. आपल्याकडे जून अखेर किंवा जुलैमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे यंदा उजनी धरण तयार झाल्यापासून पहिल्यांदाच उणे 70 टक्क्यांपर्यंत जाईल अशी सद्यस्थिती आहे. 2015-16मध्ये धरण उणे 60% झाले होते. आता धरणाच्या बॅकवॉटरवरील पाणी उपशावर निर्बंध घालण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, बार्शी, माळशिरस, सांगोला या तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला असून उर्वरित तालुक्यांमध्ये देखील चिंताजनक परिस्थिती आहे. सध्या जिल्ह्यातील एकरूख, हिंगणी, जवळगाव, मांगी, आष्टी, बोरी व पिंपळगाव ढाळे या 7 मध्यम प्रकल्पांमध्ये देखील सद्यस्थितीत 1.5 TMCपेक्षाही कमी पाणी आहे. उजनी धरण देखील तळ गाठत असून 15 मे दरम्यान सोलापूर शहरासाठी पुन्हा एकदा भीमा नदीतून 6 ते 6.5 TMC पाणी सोडावे लागणार आहे. बॅकवॉटरवरून 8 दिवसात एकदा 1 TMC पाणी संपत असल्याची सद्यस्थिती आहे. धरण परिसरातील शेतीसह इंदापूर, बारामती, धाराशिव, कर्जत, जामखेड या शहरांसह कुर्डवाडीची पाणीपुरवठा योजना बॅकवॉटरला आहे. सोलापूरचे एक आवर्तन आणि बॅकवॉटरवरील उपसा, उन्हाळ्यातील बाष्पीभवन या पार्श्वभूमीवर मे अखेर धरणातील अंदाजे 15 TMC पाणी संपेल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. दुसरीकडे पाऊस लांबल्यास जुलैमधील आषाढी वारीसाठी देखील 2.5 TMCपर्यंत पाणी सोडावे लागेल आणि त्याचवेळी सोलापूर शहरासाठी आणखी एक अतिरिक्त आवर्तन सोडावे लागेल. यावेळी धरणातील मृतसाठा उणे 70 टक्क्यांपेक्षाही खोलवर जाऊ शकतो असाही अंदाज वर्तवला जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.